जय शिवराय. कष्ट आणि जिद्द याचं भांडवल व्यवस्थित जमवता आलं तर त्याचं रूपांतर किती भव्य असू शकतं हे आज आपण पाहूया. तर आज आपण आलेलो आहोत सिद्धनाथ टेक्स्टाईलला भेट देण्यासाठी, जे देशिंग रोड कवठेमहांकाळ येथे आहे. एका लहान अशा दुकानातून सुरू केलेला या व्यवसायाचे रूपांतर आज मोठ्या मॉलमध्ये झालेलं आहे. वन प्लस वन अशा परिस्थितीत असलेला हा मॉल एकदम प्रत्येक वर्गासाठी प्रत्येक प्रकारच्या कपड्यांनी सुसज्ज असा भरलेला आहे. प्रत्येक वर्गातील स्त्री असो पुरुष, लहान मुलं, लहान मुली या सगळ्यांसाठी एक वेगळं विभाग केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी वेगळे कॉलम्स पाडलेले आहेत. ट्रेकिंगसाठी आणि घरगुती वापरण्या कपड्यांसाठीही एक वेगळा विभाग केलेला आहे. घरात लागणाऱ्या विविध वस्तूंसाठी, गृहउपयोगी वस्तूंसाठी एक वेगळं विभाग केलेला आहे. या व्यतिरिक्त लग्नातल्या बस्त्यांसाठी पहिल्या मजल्यावरती एक वेगळा विभाग केलेला आहे. त्याच्या बाजूला नवरा आणि नवरी यांच्या खरासाठी खरेदीसाठी एक वेगळं सेक्शन केलेलं आहे. आपण कवठेमहांकाळ येथे कधी आलात तर नक्की भेट द्या आणि पाहुण्यांना आहेर म्हणून लागणारे कपडे तरी नक्कीच घेऊन जा. धन्यवाद.